अशा पद्धतीचं हे वांगं जर बनवून खाल्लं ना तर तुम्ही प्रत्येक वेळी याच पद्धतीने बनवून खात, इतकं मस्त चवदार चविष्ट हे वांगं तयार होतं. करायला खूप सोपं आहे, पटकन तयार होतं. सकाळच्या डब्यासाठी बनवू शकता किंवा रात्रीच्या दुपारच्या जेवणासाठी सुद्धा बनवू शकता. खूप मस्त चव येते ह्या वांग्याची, एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. यासोबत बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहेत. चला तर लगेच सुरुवात करूयात. त्या अगोदर आपण वाटण तयार करणार आहोत. इथे काही खोबऱ्याचे काप, दोन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतले, अर्धा चमचा तीळ, अर्धा चमचा कारळ घेतले, लसूण घेतला, आल आलं घेतलेला आहे आणि धने घेतलेले आहेत. चला तर आता मसाला आपण भाजून घेऊयात. शेंगदाणेसुद्धा भाजून घेतलेले होते अगोदरच. आता तव्यावरती तेल टाकून घेतलं, यामध्ये खोबरं टाकून घ्यायचं. खोबरं छान असं ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ह्या तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तर खोबरं बघू शकता मस्त तळून झालेलं आहे. आता यामध्ये लगेच धने टाकून घ्यायचे. धनेसुद्धा छान असे भाजून घ्यायचे आहेत खोबऱ्यासोबत. दोन्ही सोबत भाजायचं आणि नंतर काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचं वांगं नक्की बनवून बघा, खूप मस्त चवदार चविष्ट हे वांगं तयार होतं. कमी वेळेमध्ये झटपट तयार होतं. सकाळच्या डब्यासाठी घाई गडबडीमध्ये तुम्ही अशा पद्धतीचं वांगं नक्कीच बनवून खाऊ शकता. तर तुम्ही प्रत्येक वेळी याच पद्धतीने बनवाल, इतकं चवदार आणि चविष्ट होतं. चला तर खोबरं आणि धने भाजून झाले. लगेच आता त्याच तेलामध्ये आपण इथे आलं, लसूण आणि इथे जे तीळ घेतलेले होते आणि कारळसुद्धा घेतलं होतं ते सगळं टाकून घ्यायचं. यासोबत कांदासुद्धा टाकायचा आहे. सगळं एकत्र भाजून घ्यायचं. तर कांदा अगदी पातळसर कापल्यामुळे कांदा लवकर भाजतो आणि जास्त आपला काळा करायचा नाही, त्यामुळे लवकर भाजला जाईल. चला तर मग सगळं साहित्य आता भाजून तयार करून घेऊयात. तर कांदा जर पातळ कापला असेल तर लवकर भाजला जातो, तर त्यामुळे पातळच कापायचा. चला तर इथे सगळं साहित्य आपलं भाजून तयार झालेलं आहे. बघू शकता थोडासा रंग बदलला. खरपूस भाजायचं म्हणजे भाजीची चवसुद्धा खूप येते. भाजून झालं, काढून घेतलेलं आहे. आता थंड करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. आता यामध्ये दोन मूठ शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. भाजलेले शेंगदाणे अगोदरच भाजलेले होते, त्यामुळे सगळं वाटण एकत्र करायचं आणि दोन तीन चमचे पाणी टाकून फक्त आपलं हे वाटण तयार करायचं आहे. जास्त पाणी टाकू नका, फक्त अगदी दोन ते तीन चमचे पाणी टाकून मी हे वाटण तयार केलं. यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं, म्हणजे सगळ्या मसाल्यामध्ये मीठ व्यवस्थित पसरलं जातं. चला तर वाटण तयार झालेलं आहे. बघू शकता या पद्धतीचं हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता हे एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर अगदी मस्त हे वाटण झालं आहे, अगदी बारीकसुद्धा नाही आणि जाडसुद्धा नाही, मीडियम हे वाटण तयार झालं. आता ह्या वाटणामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. आता इथे हळद टाकून घेत आहे, त्यानंतर गरम मसाला टाकून घ्यायचा आहे आणि घरगुती मसाला जो आहे ना तो सुद्धा टाकलेला आहे. कांदा लसूण मसाला टाकायचा. गरम मसाला नसेल तर तुम्ही ते गोडा मसाला टाकू शकता. गोड गोडा मसाला किंवा गरम मसाला दोन्ही कोणताही टाकू शकता. घरगुती जो मसाला बनवला तो सुद्धा टाकला आहे. आता सगळं छान मिक्स करायचं आणि आता वांगीसुद्धा आपला कट करून घ्यायचे आहेत. इथं मसाला तयार झालेला आहे. आता वांगी घेतलेली आहेत, इथे सहा ते सात वांगी घेतली. देठ जर जास्त मोठं असेल तर ते कट करायचं आणि अशा पद्धतीने वांग्याच्या चार फोडीमध्ये म्हणजे चार भाग होतील अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. तर या पद्धतीचं बघू शकता. जर किडकं वगैरे असेल तर तेवढा भाग काढून टाकायचा वांग्याचा आणि अशा पद्धतीचे सगळे वांगे आपण तयार करून घेणार आहोत किंवा कट करून घेणार आहोत.
चला तर सगळी वांगी आपण याच पद्धतीने कट करून घेऊयात. तर खूप मस्त हे वांगं तयार होतं. ज्यांना वांग्याची भाजी आवडत नाही ते सुद्धा आवडीने मागून खातील. खूप मस्त लागतं हे वांगं. बाजरी ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागतं. चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. खूपच मस्त हे तयार होतं. चला तर सगळी वांगी याच पद्धतीने कट करून घेतलेली आहेत. आता जो मसाला तयार करून ठेवलेला होता ना तो सगळ्या वांग्यामध्ये आपण भरून घेणार आहोत. तर काही वांगे किडके असल्या कारणाने मी त्यांचे काही भाग काढून टाकलेले आहे, किडका बघू शकता. चला तर सगळ्या वांग्यामध्ये मसाला भरून घेऊयात. तर सगळ्या मस्त असा मसाला भरून घ्यायचा. या मसाल्यामुळे भाजीची चव खूप मस्त येणार आहे. सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून घ्यायचा. जर अशा पद्धतीचं जर वांगं कट केलं असेल, जर किडकं असेल तर त्यालासुद्धा अशा पद्धतीने मसाला लावून घ्यायचा. आणि सगळ्या वांग्यामध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे. भरूनसुद्धा मसाला भरपूर असा उरलेला आहे. तो आपण रशासाठी किंवा जो मसाला असतो ना वांग मसाला त्या त्यासाठी वापरणार आहोत. चला तर आता गॅसवर मी कढाई ठेवून घेतलेली आहे. आता यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकून घ्यायचं. अंदाजे तुम्ही तेल जास्त किंवा कमी करू शकता. तर इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे दोन तीन चमचे. त्यानंतर यामध्ये थोडे मसालेसुद्धा टाकायचे. आता कांदा लसूण मसाला आणि थोडी हळद टाकून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये लगेचच आपण थोडासा गरम मसालासुद्धा टाकायचा आणि वांगीसुद्धा टाकून घ्यायचे आहेत. तर वांगीसुद्धा खूप मस्त अशी परतून घ्यायची, खूप चविष्ट लागतात ह्या वांगी. अशा पद्धतीची वांग्याची भाजी. चला तर मसाला थोडा परतून झाला आणि अगदी कमी प्रमाणामध्ये मसाला टाकलेला आहे तेलामध्ये. सगळी वांगी टाकून घ्यायची, छान कमी गॅस ठेवायचा आणि परतून घ्यायची आहेत. वांगी परतून झाली की जे वाटण उरलेलं होतं ना, जो मसाला आपण ठेवलेला तो सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा. म्हणजे तेलामध्ये वांग्यांसोबत तो सुद्धा परतून निघेल आणि भाजी खूपच चवदार चविष्ट तयार होईल. चला तर वांगे छान परतून झालेले आहेत. तुम्हाला जर वांगं आवडत नसेल तर या पद्धतीचं वांगं एकदा बनवून बघा. बाजरीच्या भाकरीसोबत खूपच मस्त लागतं हे वांगं. चला तर वांगे छान असे परतून झालेले आहे. जे मसाला उरला होता तो सुद्धा लगेच टाकून घ्यायचा आहे आणि छान परतून घ्यायचा. त्यानंतर परतून झाल्यावरती आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. जेवढी भाजी बनवायची आपण हे वांगं जास्त रशाचं नाही तर सुक्या पद्धतीनेच बनवणार आहोत, त्यामुळे पाणी मापातच टाकायचं आहे, जास्त पाणीसुद्धा टाकू नका. चला तर मसाला छान परतून झाला, यामध्ये लगेच पाणी टाकून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक ग्लासभर पाणी टाकून घेतलं. आता ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं, कारण त्याला मसाला लागलेला होता त्यामुळे मी पाणी टाकून घेतलं. तर मसाला छान परतून झालेला आहे. लगेचच यामध्ये दोन ग्लास पाणी टाकायचं. तर एक ग्लास हे टाकलं आणि दुसऱ्या मी एक ग्लास भरून टाकणार आहे. आणि मिडियम गॅस ठेवून भाजी मस्त आपला पूर्ण पाणी आटेपर्यंत, वांगी शिजेपर्यंत, आपलं हे पाणी संपेपर्यंत आटून घ्यायचे आहे, शिजून घ्यायचे आहे. आता झाकण ठेवून घेऊयात. तर डायरेक्ट आपण थोड्या वेळाने झाकण काढून बघणार आहोत. तर बघू शकता उकळी आलेली आहे भाजीला, पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. अजून एक दोन तीन मिनटं हे भा अशीच ठेवणार आहे. तर बघू शकता मस्त वांगं इथे तयार झालं. चला तर गरमागरम वांगं आणि गरमागरम बा पातळ अशी कडक बाजरीची भाकरीसोबत खूप मस्त लागतं. तर आता इथे बाजरीची भाकरी बनवलेली होती, त्यासोबत हे वांगं खूप मस्त लागतं. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा रेसिपी शेअर करा. चला भेटूया नवीन रेसिपीसोबत.